पहिल्यांदा माझा नमस्कार, जय महाराष्ट्र. आज बऱ्याच दिवसानंतर मी आपल्या पुढे येत आहे. आज प्रेस घ्यायचं मुख्य कारण असं होतं की मी परवा दिवशी शिवसेनेचे प्रमुख श्री उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या उपस्थितीत, यांच्या हस्ते शिवबंधन बांधून पुन्हा शिवसेनेमध्ये प्रवेश केला. आपल्या सर्वांना माहीत आहे की मी सतरा अठरा वर्षापूर्वी या धाराशिव जिल्ह्यामध्ये दोन वेळेस शिवसेनेचा खासदार म्हणून होऊन गेलो आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये देश स्वतंत्र झाल्यानंतर पहिल्यांदा काँग्रेस व्यतिरिक्त दुसऱ्या पार्टीचा म्हणजे शिवसेनेचा खासदार या मतदारसंघानं निवडून दिला. आणि त्याच्यानंतर जी परंपरा चालू झाली ती मला वाटतं आजपर्यंत ती प परंपरा चालू आहे. एक डॉक्टर साहेब पद्मसिंह पाटील साहेबांचा एक अपवाद वगळला तर कंटिन्युअस इथला खासदार हा शिवसेनेचा निवडून येत गेला आहे आणि पुढेही निवडून जाणार आहे. तर त्या दृष्टिकोनातून तुमच्या पुढं येऊन मनातलं काहीतरी बोलावं. मी दहा वर्ष बी जे पीमध्ये काम करत होतो. बी जे पीमध्ये काम करताना पहिले पाच वर्ष बी जे पीच्या शिस्तीबद्दल किंवा त्यांच्या कार्यपद्ध पद्धतीबद्दल माझ्या मनात जी उत्सुकता होती ती उत्सुकता बऱ्यापैकी पूर्ण झाली असं मला वाटलं. पण ज्यावेळेस बी जे पीचा दुसरा टर्म चालू झाला त्याच्यानंतर पहिले एक दोन वर्ष, दोन अडीच वर्ष बऱ्यापैकी गेले आणि त्याच्यानंतर मी उपाध्यक्ष महाराष्ट्राचा असताना आणि प्रदेशच्या बॉडीवर असताना मंथली मीटिंगमध्ये मी बरेचसे मुद्दे उपस्थित केले, पण त्या मुद्द्याला प्रतिसाद मिळत नाही अशा प्रकारची परिस्थिती मला निर्माण झाली. मी प्रत्येक वेळेस त्यांना म्हणायचो की तुम्ही जे आम्हाला सांगताय ते आम्ही ऐकतो आणि परत घरी जातो. त्याच्याऐवजी ग्रामीण एरियातल्या कार्यकर्त्याच्या ज्या काय भावना असतात किंवा ग्रामीण एरियामध्ये काम करणारा जो कार्यकर्ता असतो त्या कार्यकर्त्याला काय अडचणी येतात किंवा लोकांच्या अडचणी काय असतात याची थोडीशी माहिती आपण घेत जावा आणि त्याच्यानंतर तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करीत जावा. मग ठीक आहे, आम्ही पुढच्या मिटिंगपासून सुरू करू अशा प्रकारचं आश्वासन मिळालं, पण पुन्हा काय झालं नाही. पुन्हा काही दिवसानं हे लोकांना ईडीच्या माध्यमातून टॉर्चर करणं, सीबीआयच्या माध्यमातून टॉर्चर करणं, इन्कम टॅक्सच्या माध्यमातून टॉर्चर करणं आणि आपल्या पक्षात ओढवून घेणं अशा प्रकारची कृती दिसायला लागली. मग मी मनात विचार केला की हे आता आपल्या विचारात बसत नाही. लोकांना लोकशाहीमध्ये स्वतंत्रपणे बोलता आलं पाहिजे, लोकांना लोकशाही प्रक्रियेमध्ये आपल्या मनातलं काय आहे ते तुम्हाला बोलून दाखवता आलं पाहिजे आणि सरकारच्या विरोधात कुठलीही गोष्ट करायची म्हटलं तर लोकशाहीनं, संविधानानं त्याला अधिकार दिलेले आहेत. मग हे होत असताना अशा गोष्टी भरपूर होत गेल्या आणि त्या गोष्टी सगळ्या अन्यायकारक आहेत अशा प्रकारची भावना माझ्या मनाला झाली. आणि मग मी विचार केला की आता भाजपसारख्या लोकांना त्रास देणाऱ्या किंवा लोकांना एकतर्फी अन्याय करणाऱ्या पक्षात राहण्यापेक्षा आपण परत आपल्या स्वघरी गेलेलं बरं. आता त्या काळामध्ये काँग्रेसच्या लोकांना त्रास देण्यात आला, जे भ्रष्टाचारी आहेत त्या भ्रष्टाचारी लोकांना त्रास दिला, आमचं काही म्हणणं नाही. मग जे भ्रष्टाचारी नाहीत त्यांनाही सरकारच्या विरोधात बोललं की पोलीस स्टेशनला बोलवून घ्या, त्याला अटक करा, अशा प्रकारचा अन्याय सुरू झाला. आणि हे अन्याय सुरू असताना मी काही वेळेस तिथल्या प्रदेशच्या बॉडीमध्ये हे विषय काढले आणि लोकांची भावना आपल्याविषयी वाईट होईल, हा तुम्ही गुन्हेगाराला भ्रष्टाचाराला अवश्य टॉर्चर करा, पण त्यांचं वातावरण एकंदरीत मला असं दिसलं आणि मीटिंगमध्येही जे विषय चालायचे त्या विषयामध्ये त्यांचं असं वातावरण दिसलं की आता मराठा समाजामध्ये असो, ओबीसीमध्ये असो किंवा ओबीसी मराठा समाज असो, दलितामध्ये असो, ह्या कुठल्याही ह्याच्यामध्ये फोडाफोडी करायची, त्याचे दोन भाग करायचे. ते दोन भाग केल्यानंतर तो समाज आपल्याला पुढं चालून त्रासदायक होऊ नये अशा प्रकारची भावना त्यांची निर्माण झाली. आणि ती भावना त्यांची निर्माण झाली की मग मी निर्णय घेतला. परवा दोन दिवसाखाली मी नांदेडला उद्धव ठाकरे साहेबांकडे गेलो, त्यांनी शिवबंधन बांधलं आणि मी प्रवेश केला. आता मला भाजपविषयी थोडंसं बोलायचं आहे की भाजपचं आत्ताचं जे वातावरण आहे ते काँग्रेसवाल्याला त्रास देतात, काँग्रेसवाल्याला आपला अशोक चव्हाणचं उदाहरण आहे किंवा अजित पवारांचं उदाहरण आहे, जे खरेच भ्रष्टाचारी आहेत त्याला आपल्याकडे वळवून घेणं आणि त्याला क्लीन चिट देऊन टाकणं. आता परवा अजित पवारांना क्लीन चिट दिली, पण अजित पवारला तुम्ही क्लीन चिट दिली पण जनतेच्या मनामध्ये अजित पवारची प्रतिमा जी आहे त्या प्रतिमेला तुम्ही क्लीन चिट देऊ शकत नाही. अशोक चव्हाणच्या भ्रष्टाचाराला तुम्ही वरकरणी क्लीन चिट दिली, त्याला राज्यसभेवर नेमलं, पण लोकांच्या मनामध्ये जी भावना आहे त्यांच्याविषयी त्या भावनाला तुम्ही आवरू शकत नाही. मग मला एक प्रश्न पडला, मी एकदा विचारलंय त्यांना की आत्ताच्या देशामध्ये सगळ्यात मोठा पक्ष भाजप आहे आपला, आणि भाजपमध्ये एक सुद्धा माणसाच्या पाठीमागं तुम्ही ईडी लावत नाही, एकाही माणसाच्या पाठीमागं तुम्ही सीबीआयचं लफडं लावत नाही, एकाही माणसाला इन्कम टॅक्सची नोटीस जात नाही. म्हणजे भाजप भ्रष्टाचार विरहित चालणारा पक्ष आहे अशा प्रकारची भावना भाजपच्या नेत्याची आहे का? भाजपमध्ये तर प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार चालतो. आता भाजपच्या भ्रष्टाचाराची उदाहरणं म्हणलं तर आपण सगळे पत्रकार आहात, आपण दहा ठिकाणी जाणारे येणारे आहेत, आपण लहानातल्या लहान माणसापासून मोठ्यातल्या मोठ्या माणसाच्या मनातलं जे काय आहे ते तुम्ही काढून घेणारे लोक आहेत. तर माझं मत होतं की तुम्ही जगाला दाखवाय पुरतं तरी तुम्ही एक दहा लोकांवर भाजपच्या रेड टाकायला हवा, छापे टाकायला हवा.
त्यांना ईडीच्या नोटिसा द्या, त्यांच्यावर कार्यवाही करा किंवा मग कारवाई करू नका. पण लोकांना असं वाटलं पाहिजे की हे सगळ्या पक्षातले भ्रष्टाचारी आहेत, त्या सगळ्या पक्षातल्या भ्रष्टाचारीला हे विरोध करताय, सगळ्यातला मधला भ्रष्टाचार काढून टाकताय, अशा प्रकारची भावना सर्वसामान्य माणसाची होईल आणि मग भाजपकडे बघताना सर्वसामान्य माणसाचा कल चांगला होईल. पण त्यांची ती भूमिका अजिबात दिसली नाही. आता आपण म्हणतो तसं प्रत्येक माणसाच्या मनामध्ये देश हुकुमशाहीकडे चाललाय अशा प्रकारची भावना येते, कारण तो दोषी आहे दोषी नाही हे बघत नाहीत. कुणीतरी पक्षाच्या विरोधात बोलला की त्या कन्सर्न पोलीस स्टेशनला फोन करायचा, त्या माणसाला बोलवून घ्या, दोन दिवस आतमध्ये ठेवून टाका. म्हणजे असं भीतीचं वातावरण निर्माण व्हायला लागलंय. मग भीतीचं वातावरण आत्ता निर्माण व्हायला लागलंय म्हणल्यानंतर आत्ता इथून पुढं जर मोदीला तुम्ही बहुमत दिलं तर पुढं निर्माण होणारी जी काय संसदीय लोकशाही आहे ती धोक्यात येण्याची शक्यता मला जास्त वाटते. म्हणून सर्वसामान्य माणसाला आम्ही जागृत करतोय की ही लोक लोकशाही जाऊन हुकुमशाही येता कामा नये. लोकशाहीनं जे आपल्याला अधिकार दिलेत सगळ्या वर्गाला, S C, S T, V J N T, तुमचे ओबीसी, आता मराठा समाजाला आरक्षण द्यायची वेळ आली होती. बिचारा तो गरीब जरांगे पाटील, त्याने उपोषणं केली, आंदोलनं केली, सगळी केली, पण तुम्ही त्याला त्याची फसवणूक केली. तुम्ही त्याला नवी मुंबईत आला असताना मुंबईमध्ये येण्यासाठी मज्जाव करण्यासाठी मसुदा तयार केला आणि तो मसुदा त्याला दाखवला आणि त्यांना काय ते षडयंत्र ओळखू आलं नाही आणि त्यांनी आनंदाने गुलाल लावला, सगळं झालं. पण एकनाथ शिंदे एक मराठा समाजाचा माणूस, मराठा समाजाचा मुख्यमंत्री, त्याच्या मंत्रिमंडळामध्ये कितीतरी मंत्री मराठा समाजाचे आहेत, कितीतरी आमदार मराठा समाजाचे आहेत. या एकाही आमदाराला, मंत्र्याला कोणालाही त्याच्यामध्ये बोलता आलं नाही का प्रेशरमध्ये ते बोलले नाहीत हे मला कळून येत नाही. अशा प्रकारची फसवणूक त्या जरांगे पाटलाची केली. वास्तविक आता मराठा मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण द्यायचं म्हणल्यानंतर मोदी सरकारला काही सुद्धा अवघड नव्हतं. आता मी लोकसभेमध्ये दोन टर्मला काम केलेला माणूस आहे आणि आत्ताचं मोदी सरकारचं बहुमत जर बघितलं तर दोन मिनिटाचा ठराव झाला असता आणि कदाचित ह्या ठरावाला कुणी विरोधही केला नसता. पण मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही, मराठ्याला आरक्षण दिलं तर मराठा आणि ओबीसी या दोघांमधली भांडणं कशी काय आपण मिटवणार? या दोघांमध्ये भांडणच लागली पाहिजे. ओबीसी बीजेपीचा खरा मतदार मतदार आहे तो ओबीसीचा आहे.
आणि मराठ्याचा प्रश्न शेतकऱ्याच्या संबंधित घेतलो. शेतकऱ्याच्या भावाला कापसाला भाव नाही, तुमच्या सोयाबीनला भाव नाही. आता कांद्याच्या बाबतीमध्ये आता त्याचा आणि महाराष्ट्र मोदींचं महाराष्ट्राचं काय वाकडं आहे देव जाणे. काल परवा पांढऱ्या कांद्याला गुजरातच्या निर्यातीला सवलत दिली आणि ज्यावेळी टीका व्हायला लागली, दोन दिवस टीका झाली आणि दोन दिवस टीका झाल्यानंतर मग आज महाराष्ट्रातल्या कांद्याला परवानगी दिली. त्यांना अगोदरपासून भीती होती की महाराष्ट्रातला कांदा जर परदेशात गेला, आणि मध्ये एक दिल्लीचं इलेक्शन झालं होतं, कांद्यानं लोकांना रडवलं होतं राजकीय लोकांना. अशा प्रकारची परिस्थिती जर निर्माण झाली तर आपलं सरकार जाईल किंवा आपल्याला बहुमत मिळणार नाही, अशा प्रकारची भीती होती. म्हणजे मोदी सरकार सुद्धा कशाला तरी भीते, मोदी सरकार सुद्धा कशाला तरी भीते. म्हणजे जनता जनार्दन आपल्याला काम करताना बघतंय हे त्यालाही माहीत आहे. आता महागाईचं बघा तुम्ही, किती प्रचंड महागाई बोल महागाईवर मोदी काही सुद्धा बोलत नाही, अमित शहा काही सुद्धा बोलत नाही. आता युवक प्रत्येक खेडेगावामध्ये चाळीस पन्नास युवक बेरोजगार युवक पडलेले आहेत, ज्यांचं कुणाचं इंजिनिअरिंग झालंय, कुणाचं एम ए झालंय, कुणाचं बी ए झालंय, कुणाची फार्मस फार्मसी कॉलेज झालंय, पण त्यांच्या हाताला काम नाही. जागतिक पातळीवर बाकीचे देश ओरडतात, आमच्याकडं तरुणाची संख्या नाही, आमच्याकडं तरुण हात नाहीत काम करायला, आणि भारताकडं तरुण हात काम करायला आहेत तर त्याला मला काम देता येत नाही. मोदी सरकारनं दहा वर्षात त्यांना काम देऊ शकले नाहीत, मग तुम्ही कसली प्रगती करताय? सबका साथ सबका विकास कसली काय ही घोषणा कसली तुमची? आणि प्रॉमिस करताय अच्छे दिन आएंगे. अरे हे कसले अच्छे दिन? अच्छे दिन अच्छे दिनची व्याख्या तरी तुम्ही आम्हाला सांगा. अच्छे दिन आले नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. तर अशा प्रकारचं राज्य तुम्ही चालवताय आणि लोकाला बोलतो बाबा आता चारशेच्या पार, चारशेच्या पार कशासाठी जायचं? तर म्हणले जुने कायदे आहेत ते जुने कायदे बदलायचे. एक गोष्ट तुम्हाला सांगतो मी, मी आत्ता संसदेमध्ये नाही पण मी दिल्लीला मध्ये गेलो होतो. मधल्या अधिवेशनामध्ये ह्यांनी पुढे चालून आपल्याला हुकुमशाही पद्धत चालू करायची ह्या दृष्टिकोनातून क्रिमिनलच्या कायद्यामध्ये इतके प्रचंड गोंधळ केलेले आहेत. आता एक जुलैपासून एक जुलैपासून ते कायदे सगळे लागू होणार आहेत. त्या कायद्यामध्ये एखाद्या आरोपीला जर दहा दिवस कस्टडीमध्ये ठेवायचं असेल तर आत्ताच्या कायद्याप्रमाणे ठेवता येतं, पण आता नवीन कायदा जो त्यांनी केलाय त्या कायद्याची भाषा बदलून त्यांनी एका गुन्हेगाराला कस्टडीमध्ये तीन महिने ठेवता येतं. म्हणजे आपल्याला राजकीय रिव्हेंज घ्यायचा असला, राजकीय बदला घ्यायचा असला तर त्याला कसल्या तरी कारणावरून तीन महिने जेलमध्ये ठेवायचं. ही कुठली पावलं आहेत? ही राजकारणातली हुकुमशाहीकडे जाणारी पावलं आहेत. आता शेतकऱ्याच्या बाबतीत शेतकऱ्याकडे माल असला, सोयाबीन शेतकऱ्याकडे असलं की शेतकऱ्याच्या भावाला असतो तीन हजार चार हजार भाव, आणि तो व्यापाऱ्याकडे गेला की तो भाव होतो नऊ हजार. मग मला काय म्हणायचंय, हे सगळं सरकारच्या हातात असताना, सरकार भाव बांधून देऊ शकत असताना सरकार देत नाही. म्हणजे सरकारला तुम्हाला दारिद्र्यामध्येच ठेवायचंय, तुम्हाला ताकद द्यायची नाही. तुम्हाला ताकद दिली तर तुम्ही ताकदवान व्हाल आणि सरकारच्या विरुद्ध लढू शकाल, ही भावना सरकारच्या मनात आहे. शेतकऱ्याला कधीही बलवान होऊ देणार नाही सरकार. अशा प्रकारची परिस्थिती आज निर्माण झाली. ही तरुणाचं काम, शेतकरी सगळ्यात जास्त दुर्लक्षित असणारा प्राणी आहे. म्हणून शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये सरकारनं काही केलेलं नाही. शेतकऱ्याला मतं मागायचा सरकारचा कसलाही अधिकार नाही. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सरकारला अधिकार नाही, खालच्या सरकारला नाही. खालच्या सरकारमध्ये तर आता गोंधळात गोंधळ सुरू झाला आहे. आता कोण कुणीकडे जातंय, कोण कुणीकडे जातंय. तीन पक्षाचे सहा पक्ष झाले. तुम्हाला मी आत्ता सांगतो पत्रकाराच्या समोर, लोकशाही इलेक्शन आपलं लोकसभेचं इलेक्शन संपलं तर मोदी सरकार, भाजप अजित पवारांच्या पक्षाला आणि शिंद्याच्या पक्षाला अक्षरशः हाकलून देईल. आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा, दोनशेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा भाजप स्वतः लढणार आणि ह्या पक्षाला म्हणणार तुम्ही तुमच्या लेवलला लढा, आपण इलेक्शन संपल्यानंतर रिझल्ट लागल्यानंतर मिळून सरकार करू. आणि रिझल्ट लागल्यानंतर बहुमतात बीजेपी आले तर बीजेपी स्वतःच्या बहुमतानं सरकार करणार, ह्या पक्षाचं अस्तित्वच संपून जाणार. अशा प्रकारची भीती आम्हाला वाटते. आता अजित पवार साहेब आणि शिंदे साहेब यांना भीती वाटते का नाही वाटते देव जाणे. तर अशा प्रकारची पोझिशन सध्या देशामध्ये चाललेली आहे. आता काँग्रेस सारखा पक्ष, त्याच्याकडं इलेक्शनमध्ये लढण्यासाठी पैसा नाही. अशा परिस्थितीमध्ये त्याची सगळी बँक खाती गोठवून टाकली. म्हणजे त्याला हँडिकॅप करायचं, त्याला चालता बी येऊ नये, पळता बी येऊ नये, काहीच करता येऊ नये आणि तशा पद्धतीनं तो पांगळा होऊन बसावा. आणि इतराच्या बाबतीमध्ये शरद पवारांना अजित पवाराकडून क्रॉस केला आणि उद्धव ठाकरेंना शिंदेकडून क्रॉस केला. त्याच्यामुळं काय झालं, विरोधी पक्षाचा प्रबळ असा दावेदार कोणी शिल्लक राहिला नाही. आता विरोधी पक्षाचा दावेदार किंवा लोकशाहीला सांभाळणारा माणूस म्हणलं ना तर आता सध्या मतदार आहे. मतदार राजानं जर यावेळेस सतर्कतेनं पावलं उचलली तर मतदार राजा न्याय देऊ शकतो देशाला. आणि त्यातून सुद्धा आता करोडोची संपत्ती खर्च करून सुद्धा निवडून येणारे लोक आहेत. मग अशा ठिकाणी पैशावर मतदान होतं का पैसा घेऊन सुद्धा दुसऱ्याला मतदान होतं, याच्याविषयीची भावना जी लोकांच्या मनामध्ये आहे ती कळून येत नाही. मतदार पहिल्यासारखं आमच्या वेळेसारखं सरळ मार्गानं बोलत नाही, आडमार्गानं बोलतं. आणि त्यांना आडमार्गानं बोललं कसं बोललं तरी आमची त्या मतदार राजाला विनंती आहे की योग्य प्रकारे मतदान करा, योग्य उमेदवाराला मतदान करा. आणि ही हुकुमशाही चाललेली आहे ती हुकुमशाही देशामध्ये होऊ नये, येऊ नये अशा प्रकारची व्यवस्था मतदार राजानं करावी. भाजपचा शहरी भागाचा विकास करणे हे एक मोठा कार्यक्रम आहे. मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, कोकणातला अलिबाग वगैरे अशा भागामध्ये भरपूर पैसा लावायचा, गुळगुळीत रस्ते करायचे, ओव्हरब्रिज मोठमोठे करायचे, समुद्र मार्गातले रस्ते करायचे आणि या शहरी मतदाराला खुश करायचं. आता शहरी मतदाराला खुश करायचं हा एक त्याच्यामागचा मुद्दा आहे. आणि ह्या कामाच्या माध्यमातून जे मोठे मोठे उद्योगपती आहेत त्या उद्योगपतीला पैसा मिळवून द्यायचा आणि त्या उद्योगपतीकडून आपल्या पार्टीला पैसा घ्यायचा, अशा प्रकारची ही एक वेगळी चाल आहे. आता इलेक्ट्रल बॉन्डचं तर आपण सगळे पत्रकार आहेत, आपल्याला माहीत आहे. इलेक्ट्रल बॉन्ड दुसरं काही नाही, ज्याच्यासाठी हे लोकांना अटक करतात, जेलमध्ये टाकतात, चौकशा करतात, ती मनी लॉन्ड्रिंग, दुसरी मनी नागरिकच आहे.
कांबळे साहेब, तुम्ही लोकसभा निवडणुकीवर बोला. आता हे बाकी सगळं वेळेस शिवसेनेने आपल्याला खासदार केलं, असं असताना आपण शिवसेना का सोडली?
माझा वैयक्तिक प्रश्न होता खाजगी.
नाही नाही तसं नाही. आता आपण भाजप का सोडलं हे सांगितलं, भाजप लोकशाहीला घातक आहे वगैरे वगैरे सगळं सांगितलं. तसं त्यावेळेस काय नेमकं घडलं की तुम्ही शिवसेना सोडली
माझ्या घरगुती वैयक्तिक कारणामुळे मी सोडली त्यावेळेस शिवसेना.
आणि मग भाजपमध्ये गेले?
मला मला चौथ्या वे चौथ्या वेळेस तिकीटही द्यायला तयार होते ते. शिवसेनेकडे काय दोष नाही, त्याचा दोष पूर्ण माझ्याकडे आहे.
काँग्रेसमध्ये.